माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील कर्मवीर विद्यालयाच्या चार विद्यार्थ्यांनी प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश मिळवले आहे. माळशिरस तालुक्यातील पिलीव येथील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयामध्ये शिकत असलेल्या शुभांकुर औदुंबर बुगड, खदिजा हमीद तांबोळी, आदित्य विकास करांडे व सिद्धी अतुलकुमार पाटील या चार विद्यार्थ्यांनी रयत शिक्षण सातारा यांच्या वतीने इयत्ता सातवीतील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केल्या गेलेल्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये दैदिप्यमान यश संपादन केले असून हे चारही विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी पात्र ठरले असल्याचे विभाग प्रमुख माने डी एम यांनी एस बी एन मराठीशी बोलताना सांगितले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांनीही वर्गशिक्षक Vasave A D, Sonawale P M, Linge S H, Jare R M, Hirke V P व लोहरे डी आर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले असल्याचे सांगितले. यशस्वी विद्यार्थ्यांचा प्राचार्य कदम एन एन व पर्यवेक्षक श्री शेटे सर यांनी सत्कार केला, तर मार्गदर्शक शिक्षक यांचे स्थानिक स्कूल कमिटीच्या वतीने श्री संभाजी काका भोसले यांनी कौतुक करून अभिनंदन केले व यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कारही केला.